नमस्कार, marathi kitchen queenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत हॉटेल स्टाईल मेथी मटर मलाई अगदी घरच्या घरी घरच्या साहित्यांमध्ये आणि कमीत कमी मसाल्यांमध्ये कशी बनवायची ते पाहू शकता. किती क्रीमी टेक्स्चर आलेला आहे भाजीला. इथं मी साधारण 1 कप मेथीची पानं घेतलेली आहेत. ह्याची फक्त पानं घेतलीत, दांडे मी काढून टाकलेत आणि धुवून घेतलेली आहेत. आणि 1 कप मटर घेतलेत. सध्या बाजारामध्ये मेथी आणि मटर भरपूर प्रमाणात येत आहेत, तर त्यामुळे थंडीसाठी ही भाजी अगदी उत्तम आहे. तर इथं कढईमध्ये मी 1 चमच तेल घातलेलं आहे आणि 7 ते 8 काजू घालायचे आहेत. काजूमुळं भाजीला छान क्रीमी टेक्स्चर येतो आणि चवही छान लागते. काजूऐवजी तुम्ही शेंगदाणे किंवा मगजच्या बियासुद्धा घेऊ शकता. आणि त्यात एक मी मध्यम आकाराचा कांदा कापून घालायचा आहे. कांदा थोडा भाजून झाल्यानंतर त्यात मी 2 ते 3 तेजपत्ता घातलेत, 2 तुकडे दालचिनी, 5-6 काळी मिरी आणि 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या घातल्यात आणि 1 तुकडा आल्याचा घातला आहे. तर ह्यामध्ये आपल्याला जास्तीचे मसाले घालायचे नाही आहेत. जेवढे कमी मसाल्यामध्ये आपण ही भाजी बनवू तेवढी ही भाजी एक छान लागते. तर कांदा भाजून झाल्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो घातलेला आहे आणि हे चांगलं शिजण्यासाठी 1 कप पाणी घातलं आहे. आपण कमी तेलामध्ये ही भाजी बनवणार आहोत, त्यामुळं हे खाली लागण्याची म्हणजे करपण्याची शक्यता असते, म्हणून यामध्ये पाणी घालून एक 2 ते 3 मिनटं झाकण देऊन शिजवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता आपले टोमॅटो छान शिजलेले आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. तर ह्यामध्ये मी एक पाव चमचा हळद, 1 चमच लाल तिखट मसाला, 1 चमच धने पावडर, अर्धा चमच जिरे पावडर, हे सर्व मसाले घालून झाल्यानंतर आपल्याला हे सगळे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला जी ग्रेव्ही बनवायची आहे तर हे सगळे एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर हे मिक्सरला लावून ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर त्याच कढईमध्ये आणखी 1 चमच मी तेल घालते आणि त्यामध्ये आपल्याला ही मेथी परतून घ्यायची आहे.
हे अशी तेलावर परतल्यामुळे त्याला मेथीला पाणी सुटतं आणि ती आकाराने कमी होते आणि त्याचा कडवटपणा कमी होतो, म्हणून मेथी परतून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता अगदी एकच मिनिटात आपल्या मेथीला पाणी सुटलं आहे आणि त्याचा आकारही कमी झालेला आहे. तर पाणी थोडंसं सुकल्यानंतर आपल्याला ही एका डिशमध्ये बाजूला काढून ठेवायची आहे. आणि मेथी थंड होईपर्यंत आपल्याला मटर बॉईल करायला ठेवायचे आहेत. मटर जास्त बॉईल करायचे नाहीत, फक्त पाण्याला उकळी येईपर्यंत ते बॉईल करायचे आहेत. आणि आता कांदा आणि टोमॅटोसुद्धा थंड झालेले आहेत, तर त्याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर ह्यामध्ये एक कपभर आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे एकदम स्मूथ अशी पेस्ट आपली तयार होईल. तर एक कपभर पाणी घालायचं आणि मिक्सरमध्ये ह्याची प्युरी बनवून घ्यायची आहे. तर पाहू शकता एकदम छान असा कलर आलेला आहे आपल्या ग्रेव्हीला आणि एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे आणि त्याचा कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. मसाल्यांचं प्रमाण कमी घातल्यामुळं आपल्या ग्रेव्हीला असा छान कलर आलेला आहे. तर आपले मटरसुद्धा बॉईल झालेले आहेत. तर त्यामधलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. पाणी काढल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बर्फाचे तुकडे किंवा थंड पाणी ह्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे मटरचा कलर अगदी हिरवागार तसाच राहतो, त्याचा रंग बदलत नाही. आता एका गरम कढईमध्ये मी 1 चमच बटर घातलेला आहे. बटरमुळे भाजीला खूप छान चव येते आणि एक रिचनेसपणा येतो भाजीला, म्हणून हॉटेलमध्ये सुद्धा भाजी बनवताना बटरचा वापर केला जातो. तर बटर वितळल्यानंतर पाव चमच जिरं आणि पाव चमच हिंग घालायचं आहे. आणि आता त्यामध्ये आपली जी ग्रेव्ही आपण तयार केली होती ती घालायची. आणि आता एक 10 ते 15 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायची आहे. झाकण द्यायचं म्हणजे याचे शिंतोडे उडत नाहीत हातावर वगैरे. आणि मध्ये मध्ये 1-2 मिनिटांनी झाकण काढून ते ढवळून घ्यायची, म्हणजे खाली करपत नाही. आता एक साधारण 10 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता आपली ग्रेव्ही चांगली शिजलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आपल्याला ही भाजी जेवढी घट्ट किंवा पातळ ठेवायची आहे त्या प्रमाणात पाणी घालायचं आहे. तर मला इथं थोडी पातळ हवी आहे भाजी, म्हणून मी आणखी थोडं अर्धा ग्लास पाणी घालते इथे.
तर आपण पाणी घातल्यानंतर त्याला चांगली उकळी येऊन द्यायची. आपल्या ग्रेव्हीला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जी आपण मेथी भाजून ठेवली होती ती घालायची आहे आणि नंतर मटरसुद्धा बॉईल केलेले मटर ते घालायचे आहेत. तर हे मटर आपण थंड पाण्यात ठेवलेत म्हणून मटरचा कलर अजिबात बदलला नाही आहे, एकदम हिरवगार असे मटर आपले राहिलेले आहेत. म्हणून त्यामध्ये थंड पाणी किंवा बर्फाचे तुकडे घालायचे. आता यावर झाकण देऊन एक 5 मिनटं शिजून द्यायचं. 5 मिनटानंतर ह्यामध्ये आपण मीठ, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ मगाशी घातलं नव्हतं, आत्ता घालायचं आहे. आणि 2 मोठे चमचे मलाई घालायची आहे. ही घरातलीच मलाई आहे, जी दुधावरची मलाई असते ती आहे, नाहीतर तुम्ही बाजारात जी फ्रेश क्रीम मिळते तीसुद्धा घेऊ शकता. पण मलाई आणि किंवा क्रीम घालणं हे जरुरीचं आहे, कारण आपल्या भाजीचं नावच मेथी मटर मलाई आहे, त्यामुळं मलाई तुम्ही अवश्य घाला, अजिबात स्किप करू नका. तर त्यानंतर 2 मिनटं आपण झाकण देऊन शिजवून घेतलं आहे. नंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि कोथिंबीर थोडीशी घालायची आहे. तरी भाजी आपली तयार झाली आहे. ही एवढी भाजी 5 ते 6 लोकांना अगदी व्यवस्थित पुरते. तरी भाजी तुम्ही नक्की बनवून बघा, अगदी हॉटेलसारखी चमचमीत अशी भाजी होते, खूप छान लागते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.